नमस्कार, रामराम मंडळी. आजचा व्हिडिओ असणार आहे jyotibachawada आणि हे लोकेशन नाशिकमधलंच आहे. तर 15 ऑगस्टच्या दिवशी मी या ठिकाणी मिसळ खाण्यासाठी आलो होतो आणि इथलं ॲम्बियन्स कसं आहे आणि इथली मिसळची टेस्ट कशी आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघूच शकता की इथलं ॲम्बियन्स हे खूप कलरफुल असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी सेल्फी पॉईंट किंवा फोटो काढण्यासाठी असे पॉईंट बनवलेले आहेत, त्यामुळे हे ॲम्बियन्स खूप फोटोजेनिक आहे. आणि तुम्ही येताना जर लहान मुलांना सोबत आणणार असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळे गेम्स इथे अवेलेबल करून दिलेले आहेत. त्यामुळे तुमची मुलं ही गेम्स एन्जॉय करू शकता आणि तुम्ही तुमच्या मिसळचा आनंद चांगल्या प्रकारे अनुभवू शकता. त्यामुळे तुम्ही जर येताना लहान मुलांना आणणार असाल तर नक्कीच या ठिकाणी लहान मुलांना तुम्ही निशंक आणू शकतात, जेणेकरून लहान मुलं त्यांच्या गेम्समध्ये व्यस्त राहतील आणि तुम्ही तुमची मिसळ चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकता. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतच आहे की इथलं ॲम्बियन्स कसं आहे आणि बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये इथे झोके, घसरगुंडी असे अनेक गेम्ससुद्धा लहान मुलांना अवेलेबल करून दिले, जेणेकरून लहान मुलं त्यामध्ये व्यस्त राहतील आणि जे आलेले असतील त्यांना लहान मुलांचा त्रास होणार नाही आणि ते चांगल्या प्रकारे त्यांची जी काही खवय्येगिरी आहे ते करू शकतात. तर तुम्ही बघू शकता इथे वातावरण कसं आहे आणि त्याचबरोबर असे काही कार्टून्स पण इथे ठेवलेले आहेत, जेणेकरून लहान मुलांना ते एंटरटेन करतील आणि त्याच्याने लहान मुलं त्याच्यामध्ये व्यस्त राहून ते सुद्धा त्या ठिकाणी आल्याचं एन्जॉय करू शकतात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण jyotibachawada आहे. म्हणजे हे एक रेस्टॉरंट आहे, परंतु ते वाड्याच्या स्वरूपात बनवलेलं आहे. त्यामुळे इथे वाड्याच्या ठिकाणी जसं वातावरण असतं तशा प्रकारचं संपूर्ण ॲम्बियन्स तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर मध्ये बघू शकता तुम्ही एक पॉन्ड बनवला आहे आणि त्याच्यामध्ये बदकसुद्धा ठेवलेलं आहे, जे दिसताना खूप सुंदर दिसतं आणि ते आपण एन्जॉयसुद्धा करू शकतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता खूप छान असं इथलं ॲम्बियन्स या लोकांनी बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही इथे आल्यानंतर नक्कीच तुमच्या मनाला खूप शांती मिळते. आणि तुम्ही बघू शकता इथली सिटिंग अरेंजमेंट पण अशी आहे की तुम्ही बाहेरही बसू शकतात आणि मध्येही बसू शकतात. तर तुम्हाला हवं असेल तिथे तुम्ही बसून आपल्या जी काही आपली डिश मागवली आहे त्याचा आपण आस्वाद घेऊ शकतो. आणि इथं तुम्ही बघू शकता की लहान मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतात इथे. त्यामुळे लहान मुलांना आणल्यानंतर त्यांना सांभाळण्याची टेन्शन काहीच नसतं. बघू शकता तुम्ही असे कार्टूनसुद्धा इथे ठेवलेले आहेत, जेणेकरून ते लहान मुलांना एंटरटेन करतील आणि लहान मुलंसुद्धा त्यामुळे खुश होतील अशा प्रकारची ही लोकेशन आहे. तर समोरून मी तुम्हाला दाखवतो की समोरचा पूर्ण परिसर कसा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं एक jyotibachawada नावाचं जे टेंट बनवलेलं आहे ती त्याच्या दोन्ही साईडला सिटिंग अरेंजमेंट आहे आणि मध्ये एक पॉन्ड बनवला आहे ज्याच्यामध्ये डक म्हणजेच बदक असतात आणि ते दिसताना खूप छान दिसतं. आणि इथे आपण फोटोसुद्धा काढण्यासाठी काही पॉईंट दिलेले आहेत. तसं हे बटरफ्लाय आणि हे जे काही पक्ष्यांचे पंख आहेत तसं ते वॉलवर केलेलं आहे, जेथे तुम्ही उभं राहून तुमचा फोटो तुम्ही काढू शकता. आणि बाकी इथे अनेक झाडं लावलेली आहेत, त्यामुळे सगळं ग्रीनरी इथलं वातावरण आहे. आणि एंट्री केल्यानंतरच समोर जे दिसतं ते आहे की बैलगाडी ठेवलेली आहे. त्याच्यात समोर किंवा त्याच्यात बसूनसुद्धा तुम्ही तुमचे फोटो काढू शकता. आणि बाहेरच्या साईडला एक असं खूप मोठी जागा आहे, तिथे संपूर्ण लॉन आहे आणि एक हार्टचं असं सेल्फी पॉईंट म्हणा किंवा फोटो पॉईंट आहे तो बनवलेला आहे, जिथे तुम्ही तुमचे फोटो काढू शकता. असं संपूर्णपणे इथलं वातावरण खूप सुंदर आहे. आणि त्या लॉनमध्येच बदक इकडे तिकडे फिरत असतात, तर लहान मुलंसुद्धा याला खूप एन्जॉय करतात आणि लहान मुलांना पक्षी जे असतात ते बघायला मिळतात. तर तुम्ही बघू शकता तिथला मी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. तुम्ही बघू शकता इथे डक ते बाहेर लॉनवर फिरत होते आणि संपूर्ण बाहेरचं वातावरण हे असं आहे. आणि बाहेरचं पूर्ण स्पेस जो आहे तो पार्किंगसाठी ठेवलेला आहे आणि एका साईडला संपूर्ण लॉन आहे. त्यानंतर मी मिसळ खाल्ल्यानंतर जेव्हा घरी निघालो तेव्हा रस्त्यामध्ये मला एक ब्रिजच्या इथे एक लोकेशन दिसलं, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ते जे लोकेशन होतं ते दिसताना खूप सुंदर दिसलं, म्हणून मी तिथे थांबून तो व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे आणि तुम्हाला मी दाखवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.